मित्रांनो, पुरंदरचं विमानतळ आता खरंच होणार आहे असं बोललं जातंय. सरकारने ठाम निर्णय घेतलाय आणि भूमिसंपादनाची प्रोग्रेस सुरू होते. पण गंमत अशी आहे की शेतकऱ्यांना सरकारने एक मोठा सल्ला दिला आहे आणि तो सल्ला जर नाही ऐकला तर शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान होऊ शकतं असंही सरकारचं मत आहे. आणि हेही म्हटलं जातं की पुढच्या सहा महिन्यातच भूसंपादन सुरू होणार. तर पुढच्या सहा महिन्यात काय काय घडणार हे आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या प्रोजेक्टची थोडक्यात माहिती घेऊया. पुरंदर तालुक्यात नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ उभारण्याची योजना दोन हजार सोळा साली प्रथम समोर आली. त्यावेळी महाराष्ट्र शासन आणि भारतीय विमानतळ प्राधिकरण म्हणजे ए ए आय यांच्यात चर्चा झाली होती. हे विमानतळ पुण्याच्या लोहगाव एअरपोर्टचा पर्याय म्हणून विकसित केलं जाणार होतं. पुणे हे महाराष्ट्रातलं महत्त्वाचं I T, education आणि मॅन्युफॅक्चरिंग हब आहे. लोणावळ्यापर्यंत पसरत चाललेलं शहर, वाढती लोकसंख्या आणि जागतिक कंपन्यांचा ओघ बघता एक नवीन आणि मोठं विमानतळ ही काळाची गरज बनली होती. ठिकाण आणि प्रोजेक्टचे तपशील. तर पुरंदर एअरपोर्टसाठी पुरंदर तालुक्यातील सात गावे म्हणजे पिसावडी, आंबोडे, एकलहरे, कोलवडी, कनिफनाथवाडी, उरवडे आणि वनपुरी यांच्या जवळपास बांधला जाणार आहे. जवळपास चोवीसशे हेक्टर जमिनीवर हे विमानतळ उभारलं जाणार आहे. बनवणार कोण तर महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ म्हणजे एम I D C आणि याला सहकार्य असेल महाराष्ट्र विमानतळ विकास company M A D C. आता याचे फायदे जाणून घेऊया. पुण्याच्या ताणलेल्या विमानतळावरून सुटका, नवीन रोजगाराच्या संधी, त्याचसोबत पर्यटन, उद्योग आणि आयात निर्यातीमध्ये चालना आणि आंतरराष्ट्रीय कनेक्टिव्हिटीसाठी मोठं गेटवे. आता जाणून घेऊया याचा सध्याचा स्टेटस काय आहे. जिल्हाधिकारी जितेंद्र हुड्डी यांनी अगदी स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं आहे की हे विमानतळ होणारच. सरकारकडून या प्रकल्पासाठी निर्णय झाला असून पुढच्या सहा महिन्यात भूसंपादन पूर्ण करण्याचं टार्गेट ठरवलं गेलं आहे. म्हणजेच हा प्रकल्प फक्त बोलण्यात नाही तर प्रत्यक्ष कृतीच्या टप्प्यामध्ये पोहोचला आहे. आता पाहूया मेन मुद्दा, शेतकऱ्यांचं याने भलं कसं होणार. या प्रकल्पासाठी पुरंदरमधल्या काही गावातील जमीन संपादित केली जाणार आहे. पण ही बाब कोणालाही अडचणीची वाटू नये म्हणून प्रशासनाने खूप काळजीपूर्वक पावलं उचलली आहेत. शेतकऱ्यांना भरपूर मोबदला मिळणार आहे, तो सुद्धा कायद्याच्या चौकटीत पारदर्शक पद्धतीने. मोबदला ऑनलाईन दिला जाणार आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची मध्यस्थी किंवा भ्रांत नाही. यासाठी एक विशेष सरकारी पथक नेमण्यात आलं आहे. हे अधिकारी थेट शेतकऱ्यांशी भेटून त्यांचे प्रश्न ऐकून समाधान देत आहे. इतकंच नाही तर प्रत्येक गावामध्ये एक प्रतिनिधी समिती तयार केली जाणार आहे, जी इतर शेतकऱ्यांपर्यंत अचूक माहिती पोहोचवेल. म्हणजे अफवा, संभ्रम किंवा चुकीची माहिती यांना थारा नाही. पण एक मोठा धोका आहे, मध्यस्थ. जिल्हाधिकारी डुडी यांनी यावर खास लक्ष दिलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार पुरंदर भागामध्ये काही मध्यस्थ सक्रिय झाले आहेत, जे लोक शेतकऱ्यांकडे जाऊन म्हणतात सरकारपेक्षा आम्ही जास्त पैसे देऊ, जमीन आम्हाला द्या. आता यात धोका असा की ते जमीन विकत घेतल्यानंतर सरकारला तीच जमीन जास्त दराने विकायला बघणार आहेत, म्हणजे शेतकऱ्यांचा तोटा आणि मध्यस्थांचा फायदा. म्हणूनच जिल्हाधिकारी स्पष्टपणे म्हणतात, शेतकऱ्यांनी मध्यस्थांपासून दूर राहावं, जमिनी थेट सरकारलाच द्याव्यात. सरकार तुमच्याशी थेट चर्चा करणार आहे आणि जे शेतकरी स्वेच्छेने जमीन देतील त्यांना सर्वप्रथम योग्य तो मोबदला दिला जाईल.
यासाठी लवकरच एक ऑनलाईन सिस्टम सुरू होणार आहे, ज्यामधून मोबदला थेट बँक खात्यामध्ये जमा होईल. आता पाहूया पुढची प्रक्रिया काय असणार आहे. विमानतळासाठी जमीन संपादन प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. पुढचं पाऊल म्हणजे मोजणी आणि ड्रोन सर्वेने हे काम लवकरच सुरू करणं. पण त्याआधी प्रशासन शेतकऱ्यांना स्पष्ट माहिती देणार आहे, म्हणजे कुठलाही संभ्रम होणार नाही. कोणत्या शेतकऱ्यांना किती मोबदला मिळणार याची यादी टप्प्याटप्प्याने अपडेट केली जाईल. सगळा डेटा पारदर्शक पद्धतीने आणि डिजिटल स्वरूपामध्ये लोकांसमोर मांडला जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही पुणे रिंग रोड प्रकल्पामध्ये इंटरेस्टेड असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे. पुण्याच्या रिंग रोडबद्दल सुद्धा एक अपडेट आहे. एम एस आर डी सीच्या रिंग रोडसाठी सध्या नव्वद टक्के भूसंपादन पूर्ण झालं आहे. काही भागांमध्ये प्रत्यक्ष काम सुरू आहे, तर काही ठिकाणी थोडे बदल अपेक्षित आहेत. हे बदल फारसे मोठे नाहीत, त्यामुळे सध्याच्या कामावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. प्रशासनाचं टार्गेट असं आहे की पुढील अडीच वर्षात रिंग रोड पूर्ण करायचं. पी एम आर डी एच्या रिंग रोडसाठी सुद्धा भूसंपादनपूर्व प्रक्रिया सध्या सुरू आहे. आम्ही यावर आधीच एक व्हिडिओ बनवला आहे. संपूर्ण रिंग रोडची माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचं स्वप्न आता प्रत्यक्षात उतरू लागलंय. शासन सज्ज आहे, प्रक्रिया सुरू झाली आणि शेतकऱ्यांचंही हित जपलं जात आहे. विकासही होणार आणि न्यायही मिळणार असं दुहेरी समाधान देणारा प्रकल्प फारच कमी असतो. हे विमानतळ पुण्यासाठी गेम चेंजर ठरणार आहे. रोजगार, गुंतवणूक आणि संधीचा भक्कम दरवाजा उघडणारं. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.